नमस्कार मंडळी, फॅशन अँड स्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम सुपर स्पेशल आणि बेहतरीन कलेक्शन, ज्या साड्या दिसायला राजेशाही, प्रीमियम आणि रिच आहेत, पण किंमत आहे इतकी बजेट फ्रेंडली की ऐकूनच तुमचा विश्वास बसणार नाही. मैत्रिणींनो, आपण अनेकदा साड्या पाहतो, पण सुंदर असूनही त्या जड असतात. जरा वेळ नेसल्या की त्रास होतो. पण आज मी दाखवत असलेलं कलेक्शन आहे सुपर सॉफ्ट वेटलेस फॅब्रिकमधलं. अगदी कम्फर्टेबल, ब्रेथेबल, एकदम स्किन फ्रेंडली आणि दिवसभर घातलं तरी जड वाटणार नाही. उलट लाईट आणि फ्री फिलिंग देते. या सर्वात पहिल्यांदा बोलूया बॉर्डरबद्दल. या साड्यांना दिला आहे कटवर्क बॉर्डर, ज्यामधून तुम्हाला एक fine lace like premium finishing मिळते. हा बॉर्डर साडीला इन्स्टंटली क्लासी लुक देतो आणि त्याबरोबरच दिले आहेत चमचमणारे स्वारोस्की स्टोनवर्क, जे लाईट पडल्यावर डायरेक्ट शाईन देतात. अगदी सबटल पण गॉर्जियस स्पार्कल. त्यात साडीला झरी वर्कची जोड, म्हणजे साडीचा लुक बजेटमधून थेट प्रीमियम सेगमेंटमध्ये जातो आणि दिसणारा लुक अजूनच रॉयल आणि रिच होतो. फंक्शन असो, पूजा असो, सण असो, ऑफिस पार्टी असो, या साड्या कोणत्याही ऑकेजनला अगदी फिट होतात. आता बोलूया कलर कॉम्बिनेशन आणि पॅटर्नबद्दल. या साड्यांमध्ये तुम्हाला पाहायला मिळतात green beautiful ombre shades, blue आणि कॉपरची fusion tone, coffee brown with golden effect, rustic orange आणि red blend, olive green antique matte mix. प्रत्येक रंग पाहिला की जाणवतं, हा कलर खूप वेगळा आहे, दिसायलाच क्लासी आहे. या शेड्समुळे बॉडी स्लिम वाटते आणि पर्सनॅलिटी एकदम ग्रेसफुल दिसते. साडीचा फॉल खूप सॉफ्ट आहे, म्हणजे चालताना तुम्हाला एक रॉयल मुवमेंट येतो आणि फोटो व्हिडिओमध्ये लुक एकदम अमेझिंग दिसतो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्राईस. या साड्या मिळत आहेत फक्त आणि फक्त 640 रुपयांमध्ये. हा रेट ऐकून कोणालाही वाटणार नाही की इतक्या सुंदर प्रीमियम दिसणाऱ्या साड्या इतक्या बजेटमध्ये मिळतात. तुम्हाला गिफ्टिंगसाठी घ्यायचं असेल, स्वतःसाठी घ्यायचं असेल, फेस्टिवल वॉर्डरोब बनवायचं असेल, यातला एक किंवा दोन नाही तर तीन चार रंग घेण्याचा मोह नक्कीच होईल. तुमचा आवडता कलर कोणता आहे, कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि अशाच सुंदर, फॅशनेबल आणि बजेट फ्रेंडली अपडेटसाठी आपलं fashion and style channel subscribe करा.